उन्हाळा म्हटलं म्हणजे जत्रा, यात्रा, त्याचबरोबर वेगवेगळ्या महोत्सवांचा मौसम. आणि तुम्ही इकडे बघू शकता की आपण हा जो गोरा म्हणजेच हे जे कालवड पाहत आहोत, हे फक्त न फक्त एक वर्षाचं कालवड आहे. आणि त्याची मस्तपैकी आता शेतकरी म्हटल्यावर आपण निगा राखणारच आहोत. आणि आज जत्रा आहे, जत्रेत त्याला न्यायचं आहे. त्याचबरोबर त्याची सगळी मस्तपैकी सोय आपण करत आहोत. याची किंमत मित्रांनो 45,000 आहे, 45,000. अजून त्याला दात नाही, एकही दात नाही. आणि मस्त असं पंढरपुरी बैल आहे हा. तुम्ही बघू शकता की आपण त्याच्या अत्यंत जवळजवळ व्ह्यू घेण्याचा प्रयत्न करू. फक्त मारलं नाही म्हणजे झालं, <laughs> कारण शेतकरी आणि शेतकऱ्याचे बैल त्यालाच माहीत असतात कसे असतात. तर एका लातीत फरार. असू द्या, मस्तपैकी कालवड आहे. नमस्कार मित्रांनो, Unknownfarmer1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ येतील आणि मागचे सगळे व्हिडिओ पाहून घ्या. आता तुम्ही काय बघत आहात, हे आहे शेतकऱ्याचं सोनं. हा 45,000चं कालवड आहे मित्रांनो, फक्त 1.5 वर्षाचं. आणि तुम्ही बघू शकता की मस्त त्याची सोय बी टकाटक आहे. आवड म्हणून पाळला आहे. त्याचबरोबर पट म्हणजेच ही घोडी, पटाची घोडी आणि ते पुढं एक बैलजोडी आहे. तर तुम्ही बघू शकता की बैलगाडा शर्यत, बैलगाडा शर्यतीसाठी हा सगळा अट्टाहास. आता आपण जाऊ गोठ्याकडे. तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने इकडे मुरघास तयार केलेली आहे आणि छान पद्धतीने ती झाकूनसुद्धा ठेवलेली आहे. आतमध्ये आपण जाणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही बघू शकता की कडबाकुट्टी पण इथे भरपूर प्रमाणात आहे. आणि शेतकऱ्यांनी जर त्यांच्या जनावरांसाठी चांगल्या पद्धतीने स्टॉक केला नाही तर मग जनावर काय दूध देणार, बरोबर आहे की नाही? तर मग तुम्ही बघू शकता की इकडे कटर मशीन आहे आणि आता आपण आतमध्ये गोठ्यामध्ये जाणार आहोत. आपल्याकडे आहेत 5 ते 6 गाई, होस्टन गाई. आता त्यांच्यासाठी दान वगैरे तिकडे ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता की 1 2 तिकडे त्यांच्यासाठी फॅन लावला आहे, कारण उन्हाळा आहे, एप्रिल महिना आहे, एप्रिलमध्ये कडाक्याचं ऊन तापते. 5 गाई आहे मित्रांनो. एक एक गाय साधारणतः 8 ते 10 लिटर दूध देते आणि मस्त असं उत्पन्नही मिळते आणि भारी आहे सगळ्या गोष्टी. तर मग मित्रांनो, पुन्हा एकदा जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मागचे सगळे व्हिडिओ बघून घ्या, जे व्हिडिओ तुम्ही बघितलेले नाही ते पण पहा. आणि मस्तपैकी यांची सोय तिकडे बघू शकता की तुम्ही चाऱ्यासाठी सेपरेट हे केलं आहे आणि स्लरी किंवा घाण सगळी खाली निघून जाते. तुम्ही बघू शकता की इथं कळबा आणि कुट्टी मिक्स करून टाकल्या जात आहे.
छान. गाई पण मस्त अशा गरीब आहे आणि त्यांची सोय जर तुम्ही चांगली केली तर ते तुम्हाला चांगलं उत्पन्न देतात, त्यात काही वाद नाही. थोड्याफार माशा वगैरे आहे. आता उन्हाळ्याचा सीझन आहे तर एवढा काही त्रास नाही. इकडे ढेप वगैरे, त्याच्याचबरोबर तुम्ही बघू शकता की त्याच्यामध्ये वेगवेगळे इन्ग्रेडियंट असलेले पदार्थ आहेत आणि मस्त. तर मग भेटूया नवीन व्हिडिओसह, तत्पूर्वी धन्यवाद.